गुरु एज्युकेशन इंडिया यांच्या वतीनं 13वी नॅशनल लेवलची अबॅकस स्पर्धा घेण्यात आलेली आहे. यामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्रातून, विविध तालुक्यातून, राज्यांतून या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. या स्पर्धा नक्की कशा पार पडल्या याविषयीची अधिक माहिती घेऊया.
गुरु एज्युकेशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड तर्फे आयोजित गुरु अबॅकसची 13वी राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 3700हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी गुरु एज्युकेशनचे CEO Mahendra गिरी व MD Shubhangi गिरी उपस्थित होते. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभासाठी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, आमदार चेतन तुपे, आमदार बापूसाहेब पठारे, प्रमुख वक्ते यशवंत गोसावी व व्यवसाय सल्लागार गणेश दत्त बकाले सर, रुपेश तुपे हे सगळे उपस्थित होते. यावेळी विजेत्या विद्यार्थ्यांना cycle, trophy, medal, gift, cash prize देण्यात आले.
गुरु एज्युकेशनचे चेअरमन आता आपल्या सोबत आहेत महेंद्र गिरीजी. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आपण आज अबॅकसच्या या कॉम्पिटिशन ठेवलेल्या आहेत, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आज आहे आणि काय सांगाल या स्पर्धांविषयी?
आतापर्यंत सगळे रेकॉर्ड ब्रेक झालेले आहेत. पालकांचा, विद्यार्थ्याचा खूप उत्साह आहे. आज दोन्ही गॅलरी, लेफ्ट राईट साईडची सुद्धा गॅलरी फुल झालेली आहे आणि आज आम्ही खूप आनंदी आहोत आणि आमचे सगळे फ्रँचायझी होल्डर, पालक हे सगळे लोक आनंदी आहेत आणि खुश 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 आहेत. आज आम्ही जाम की जे पालकांची एनर्जी असेल, मुलांची एनर्जी असेल, उत्साह असेल, आज आम्हाला आनंद वाटतोय तुम्हाला हे व्यक्त करताना.
13वी नॅशनल लेवलची ही जी स्पर्धा आहे, यामध्ये विद्यार्थ्यांचा कशा पद्धतीने विकास होतो, काय सांगाल याच्याविषयी?
याचा मुलांच्या याच्यामध्ये कॉन्फिडन्स वाढतो, ॲक्युरसी वाढते. त्याच्यानंतर परत झालं तर इमॅजिनेशन. तर हे आपल्या ब्रेनमध्ये लेफ्ट आणि राईट असे दोन ब्रेन राहतात. तर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण राईट हँड यूज करतो त्यावेळेस आपला लेफ्ट ब्रेन आपला ऍक्टिव्ह होतो. ज्यावेळेस लेफ्ट हँड यूज करतो त्यावेळेस ऍक्टिव्ह होतो, राईट हँडचा जो राईट ब्रेन आहे तो ऍक्टिव्ह होतो. तर याच्या ज्यावेळेस दोन्ही हात यूज होतात त्यावेळेस दोन्ही लेफ्ट आणि राईट हे दोन्ही पण ब्रेन काय होतात की ऍक्टिव्ह होतात. त्यावेळेस मुलं फुल्ली कॉन्फिडन्सनी जे काही सॉल्व्ह करतात ते त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो, त्यांच्यामध्ये एक एनर्जी येते, त्यांच्यामध्ये एक इमॅजिनेशन येतं आणि ते जे सॉल्व्ह करतात तर ते जे आहे ते सॉल्व्ह केलेलं त्याच्यामध्ये 100% ॲक्युरसी येते. आज जी एक्झाम झालेली आहे 6 मिनिटामध्ये 100 विद्यार्थ्यांनी गणित सोडवले. काही असे विद्यार्थी आहेत की 5 मिनिटामध्ये सोडवलेले, ते हे रेकॉर्ड ब्रेक झालेले आहेत आज.
आजकालचा आता आपण बघतो की मोबाईलचा जास्त वापर होतोय आणि मोबाईलमुळे मुलांचे डोळे देखील खराब होत आहेत. त्यामध्ये या अशा काही ज्या स्पर्धा आहेत किंवा ज्या स्पोर्ट्स रिलेटेड जे काही खेळ आहेत ते आता किती गरजेचे आहेत, त्याविषयी पालकांना तुम्ही काय जागरूक कराल?
हे पालकांना मी ह्याच्यामध्ये एकच सांगेल, जास्तीत जास्त तुम्ही ऍक्टिव्हिटी कोर्सवरती फोकस करा. जसं अबॅकस आहे, वेदिक मॅथ आहे, त्याच्यानंतर परत झालं फोनिक्स आहे, सो बाकीचे पण बरेचसे क्लासेस, स्विमिंग्स आहे, कराटेज आहे, खूप सारे आहेत की आपण म्हणजे काय आहे की 64 कला आहेत. विद्यार्थ्याला तुम्ही एक एक कलेमध्ये असं पारंगत करा की त्याच्यामध्ये त्याचं करिअर घडलं पाहिजे. हे आम्ही 2009 मध्ये चालू केलेली संस्था होती, जे की आम्ही 15-16 मुलावरती चालू होलेली. आज हजारो विद्यार्थी ह्याच्यामध्ये जवळपास 1 मिलियन ह्याच्यामध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये ह्याचं शिक्षण घेतलेलं आहे आमच्या संस्थेमधून. आणि आज जे आहे ते जवळपास ही गर्दी जी दिसतीये ते जवळपास 3700च्या जवळचा आकडा आहे. आज आज हे प्रचंड म्हणजे प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे. आणि आज जे उद्घाटनासाठी जे येत आहेत ते प्रमुख पाहुणे आज यशवंत गोसावी सर, जे खूप खूप मोठे ते व्याख्याते आहेत, महाराष्ट्राने त्यांच्या व्याख्यानाने त्याने प्रभावित केलेलं आहे. तसंच संभाजी राजे या सिरियल मधली जे आहे प्राजक्ता गायकवाड ऍक्ट्रेस, त्या पण येत आहेत. आणि आपल्या वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे ते सुद्धा ह्या याच्यासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. तसेच आमचे मित्र गणेश बाकले सर, त्याच्यानंतर परत झालं तर रुपेश तुपे सर जे उपसरपंच आहेत 17.5 नळीचे, असे ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आजचा जो अवॉर्ड सेरेमनी हा पार पडत आहे. आणि ह्या संस्थेमध्ये आमचं हे उद्देश आहे की जे काही हाऊस वाईफ आहेत, भरपूर हाऊस वाईफ राहतात, त्यांच्याकडे वेळ थोडा राहतो, तर 1-2 तास शिकवून मुलांना ते चांगल्यापैकी एक हँडसम अमाऊंट अर्निंग करू शकतील, ह्याच्यासाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म उभा केला आहे. इंडियामधलं हे पहिलं नो रॉयल्टी मॉडेल आहे. जी मुलांची फीस येते आहे तर ती सगळी फीस जी असणार आहे ती आम्ही घेत नाही, ती त्यांचीच राहते. तर ह्या धर्तीवरती आम्ही चालू केलेलं आहे. हा, आणि आता आमचे ऑल ओव्हर इंडिया 10,000 फ्रँचायझी होल्डर आहेत आणि आमचं जे टार्गेट आहे ते 50,000चा आकडा पार करायचा आहे, हे आमचं टार्गेट आहे. प्रत्येकांना रोजगार मिळाला पाहिजे, मुलांना सुद्धा त्या माध्यमातून एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, हा आमचा हेतू आहे. याच्यामध्ये आपण याच्यामध्ये तुम्ही पाहताय की 9 सायकली ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर कॅश प्राईज सुद्धा जवळजवळ 8-9 आहेत आणि बाकीचे सुद्धा जवळजवळ 200-300 ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत आपण. हे असं म्हणजे प्रचंड मोठे आपण प्राईज आज आपण देतोय आणि मुलांना आज हे सगळ्यांच्या उपस्थित आज आपण हे सेरेमनी पार पडणार आहे. आमचा हा जो कार्यक्रम घेण्याचा उद्देश आहे मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा, प्रत्येक मुलांना एक संधी मिळावी, हाच आमचा उद्देश आहे. गरीबातला गरीब सुद्धा विद्यार्थी अबॅकस या नव्या कोर्सचं जे आज जे ट्रेडिंग कोर्स आहे मुलांना बेनिफिट झालं पाहिजे, हाच आमचा संस्थेचा मुख्य उद्देश.